तुम्ही पाहत आहे Nipani News, चौफेर घडामोडी.
साहित्य हे माणसाला कसं जगावं हे शिकवते. डी. सुरेंद्रकुमार. कारदगा येथे सातवे कन्नड साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. भारतीय संस्कृतीला संतांचा वारसा आहे. यामुळे भारतीय संस्कृती आणि परंपरा सर्वश्रेष्ठ आहे. ग्रामीण जीवनदर्शन हा संस्कृतीचा गाभा आहे. त्याकारण साहित्य हे आम्हाला कसं जगावं हे शिकवते, असे उद्गार कारदगा कन्नड साहित्य संमेलनाध्यक्ष, भारतीय जैन मिलन धर्मस्थळचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डी. सुरेंद्रकुमार यांनी केलं. ते कारदगा, तालुका निपाणी येथील कन्नड बळग संघटनेच्या वतीनं आयोजित सातव्या कन्नड साहित्य संमेलनात संमेलनाध्यक्ष म्हणून बोलत होते. येथील DS Nadge संयुक्त पदवीपूर्व महाविद्यालय पटांगणात संमेलनाचं आयोजन करण्यात आले होते. स्वागत व प्रास्ताविक स्वागताध्यक्ष राजू खिचडे यांनी केलं. डी. सुरेंद्रकुमार पुढे म्हणाले, साहित्य रसिक, शालेय विद्यार्थी व गावकऱ्यांच्या सहभागाने विविध वाद्य समूहाच्या गजरात निघालेला दिंडी सोहळा, भव्य मिरवणूक म्हणजे लोकउत्सव होता. सर्व क्षेत्रातील मान्यवरांचा या संमेलनात सहभाग असतो. हा संमेलन सोहळा दरवर्षी असाच यशस्वी व्हावा यासाठी धर्मस्थळाच्या वतीनं आम्हीही दरवर्षी सहकार्य करू. चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष व बेळगाव बुडाचे अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे यांनी साहित्यामुळे जगणं समृद्ध होतं. बुद्धिवंत होण्याचं साधन म्हणजे साहित्य होय. जगणं शाश्वत नसेल तरी जगावं कसं हे साहित्य संमेलन आणि संमेलनाचे अध्यक्ष शिकवतात. त्यामुळे प्रत्येकाने साहित्य संमेलनाचा लाभ घ्यावा, असं सांगितलं. विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी यांनी आमच्याकडे कन्नड, मराठी असा भेद नाही. ग्रामीण भागातील मुलांना शिक्षण मिळावं हेच आमचं ध्येय आहे. संमेलनास दिव्य सानिध्य लाभलेले चिकोडी चरमूर्ती मठाचे संपादना स्वामी यांनी धर्माधिकारी वीरेंद्र हेगडे यांच्या पुढाकाराने धर्मस्थळाच्या माध्यमातून विविध महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू असल्याचं सांगितलं. या समारंभास माजी मंत्री वीरकुमार पाटील, युवा नेते उत्तम पाटील, अण्णासाहेब हवले, राजेंद्र वडर, सुमित्रा उगडे, पद्मावती अलंकार, अभिनंदन मुराबट्टे, SY Hanji यांच्यासह कन्नड बळगचे अध्यक्ष संजय गावडे, सुभाष ठकाणे, महावीर पाटील, प्राचार्या MK Shantala, Mahadev Dange, Kiran Sadalge, Sheetal Vanwade, Jinnappa Gawade, Abhijit Desai, Tukaram Gawade, Anil Yamge, Raju Kurade, Mahavir Narwade, Jyotiba Alankar यांच्यासह कन्नड बळग संघटनेचे पदाधिकारी, सदस्य, हितचिंतक, साहित्यरसिक उपस्थित होते. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.